Good morning all. Hi, hello, नमस्कार. मी jayashri पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. चला, नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. आज आहे दुसरा दिवस. नवीन घरामध्ये आपण प्रवेश काल केलेला आहे. आज सत्यनारायण महापूजा आहे आणि कथा वगैरे असते आणि प्रसाद ठेवलेला आहे मोठा, तर त्याची तयारी आज करायची आहे. तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते पहिले. तर इकडे मंडप वगैरे सजलेला आहे आणि इकडे आहे तो मंडप. काल खूप वारं सुटलं रात्रीचं, तर वाऱ्यामुळे मंडप सुटलेला आहे. आता परत बांधून तिथे स्वयंपाक करायचा आहे आणि वातावरण एकदम चांगलं झालेलं आहे. आणि आम्ही आता लेट उठलेलो आहे, सगळेजण दमले होते काल, त्यामुळे सगळे लेट उठून आंघोळे वगैरे केलेले आहेत. <laughs> इकडं मावशीन ते बसलेले, आई, बाकीचे तिकडे बसलेले आहेत. आणि इकडं आहे आपली पूजा. आज परत होम हवन होणार आहे आणि सत्यनारायण कथा वगैरे होईल. दमलेले, त्यामुळे सगळ्यांनी आराम चालू आहे सध्या. <laughs> ओम दादा हाय. आणि इकडे दूध वगैरे गरम केलेलं आहे. काल दूध आणलेलं होतं तर ते गरम केलेलं आहे. आज पुरणपोळ्याचा स्वयंपाक आहे आणि कालचा भात आहे तो गरम करायचा आहे. चला कामाची तयारी करूया. तर त्याआधी मी चहा घेते, मला चहा प्यायचा आहे. आवरले आत्ताच माझं, चहा वगैरे पिते. बाकीच्यांचा चहा वगैरे झालेला आहे, त्यांच्या गप्पा चालल्या, तो पण तिकडे हे माझं चालू होईल. आचारी आलेला आहे.
माझा आवाज थोडा बसलेला आहे. I hope तुम्ही नक्की समजून घ्याल, कारण की आम्ही सगळेजण दमलेलो होतो. बाकीचे प्रवास करून आलेले होते, रात्री उशीर झाला होता सर्व आवरता आवरता, त्यामुळे सकाळी निवांत उठलो होतो आणि पंडितजीसुद्धा उशिरा थोडे येणार होते, त्यासाठी आम्ही निवांतच आमचा स्वयंपाक वगैरे चालू होता. तर इकडे हरभरा डाळ लावली आहे कुकरला आणि बाकीचं रुटीन सुरू झालेलं आहे. बाकीचे
पारुशी पारुशी 8 8:30 वाजत आले ते. इकडे बघ माझ्याकडं. Good morning, good morning. दादा तिकडे झोपले बघ अजून, मध्यरात्रीच उठून आले इकडे.
घरातल्या सर्वांसाठी पुन्हा एकदा चहा, गरम गरम चहा होतोय आणि एकीकडे डाळ शिजत आहे आणि इकडे आमच्या ज्येष्ठ महिला दोन्ही पण आलेल्या आहेत. ह्या सर्वजण, मग आई असो, सासूबाई असो, मावशी असो, तर ह्या सर्वजण वयाने मोठ्या, एक्सपिरियन्स त्यांचा जास्त, मग त्या स्वयंपाकामध्ये सुगरण असणारच की नाही. आमच्यापेक्षा तरी खूपच छान सुगरण आहेतच. तर त्यांना हा स्वयंपाक करायचा होता. आम्ही वरवरचे कामं करत होतो, जे की हाताखाली नेणं, चुटूपुटू काही ना काही <laughs> तर ते चाललं होतं आमचं इकडे. आणि त्यानंतर माझी तयारी करायची होती. एकदा पूजेला बसल्यानंतर आम्हाला उठता आलं नसतं. मग मी हे सर्व त्यांना काढून देत होते, कुठं कुठं काय वस्तू ठेवल्या होत्या ते मला माहीत होतं. मग जेवढं माझ्याच्याने शक्य होईल तेवढे मी करत गेले वरची कामं. हे सर्व करताना खूप उत्साही होते, आनंदी होते, अंतःकरणापासून खूप छान वाटत होतं. आपलं नवीन घर झालेलं आहे आणि हे स्वप्न जे आम्ही पाहत होतो दोघंजणं, ते स्वप्न प्रत्यक्षात साकार झालेलं आहे आणि या नवीन घरामध्ये आपली माणसं सर्व जमा झालेली आहेत. तर हा द्विगुणित आनंद म्हणता येईल खरं.
अजून कोण कोण आलंय? ठीक आहे. हाय नाना या.
घरातली माणसं तर होतीच, पण आपल्या गावातील जवळची माणसं आलेली पाहून ना आनंद अजूनच डबल झाला होता. तुम्ही पाहत आहातच. आणि ॲक्च्युली गाडी भरून माणसं येण्याची अपेक्षा होती, पण अंतर खूप आहे, दूर आहे, त्यामुळे येणं त्यांना शक्य झालं नसणार आहे. सो आम्ही काही मनावर घेतलेलं नाही आहे. आणि आपली छान पूजा चालू झालेली आहे. इकडे पंडितजी आलेले होते, मी रेडी झालेले, पाहुणे आपली पूजा होण्या अगोदरच हजर झाले होती. बाहेर जेवणाची कार्यक्रम होता, कंपनीतले सर्व मुलं आले होते, ते काही शूट करता आले नाही. खूप साऱ्या गोष्टी ज्या छोट्या छोट्या शूट करायच्या होत्या त्या काही जमल्या नाही आहे, त्यामुळे मी मनापासून सॉरी मानते, कारण प्रत्येक ठिकाणी मी तर हजर राहणार नव्हते, पण इथे की ओम होता, साई होता, ह्या दोघांनी पण मला मदत केली आहे व्हिडिओज घेण्यासाठी, खास करून ओमनी. नवीन घर आहे, सवासणी घालायच्या होत्या, त्यामुळे स्वयंपाक चालू होता आणि सवासणींना मी सांगून आले होते 12 वाजतापर्यंत या तुम्ही, तर त्याही येणार होत्या. Thank God की पावसाचं वातावरण असताना सुद्धा आदल्या रात्री एवढा वारा सुटला तरीही आज पाऊस नव्हता, त्यामुळे खरंच कार्यक्रम मस्त झालेला होता, सुखरूप असा पार पडलेला आहे.
वो अच्छे से फ्राई करने के बाद उसको बनाना है पीस.
सवासणी जेवल्यानंतर सवासणीची वटी भरायची होती, तर जावा जावा आम्ही दोघी पण वटी भरायचं काम करत होतो. आणि खरंच सांगू का, मी इथे येण्या अगोदर, घर बांधण्या अगोदर आधीपासूनच माझं प्लॅनिंग होतं की मला असं घर डेकोरेट करायचं आहे, खूप छान बनवायचं आहे. आणि हळूहळू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ना ते नक्की दिसणार आहे. घर खूप छान बनवणार आहे, मला जसं हवं तसं मला घर बनवायचं आहे. आणि प्रत्येक लेडीला हे वाटतच असणार आहे मनामध्ये की आपण स्वतःचं घर असं स्वच्छ नीटनेटकं डेकोरेटिव्ह बनवावं की जे येता क्षणी, पाऊल टाकता क्षणी समोरच्याला दिसलं पाहिजे की अरे किती छान आहे घर आहे, एकदम एकदम पॉझिटिव्ह एनर्जी येते. असं घर आपण बनवलं तर सगळ्यांना खूप आवडतं. हा असा माझा प्रयत्न असणार आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहालच, त्यासाठीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला पण विसरू नका. इंस्टाग्रामवर, फेसबुकवर मी आहेच, माझ्या नावाने तुम्ही सर्च करा, तुम्हाला माझं पेज दिसून येईल. तर इकडे आमच्या छोट्या सवासणीबाई आहेत, त्यांना पण <laughs> वटी भरायची आहे, ती मागेच लागलेली आहे आणि साईदादावर चांगलीच चिडत होती. तर अशीच पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला आपल्या सर्व व्हिडिओंमध्ये दिसणार आहे. होपफुली तुम्हाला नक्कीच आवडेल.
ती आजी जवळ जात होती वटी. कुठे गेली रडूबाई?
ते मांजरीची एक.